दिल्लीतील 7 जागांसाठी त्यासह देशभरातील 58 जागावरती मतदान पार पडत आहे गौरी. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी थोड्याच वेळात राहुल गांधी जे आहेत मतदानासाठी येणार आहेत. VIP area आहे, कारण नवी दिल्ली हा देशातील सगळ्यात VIP मतदारसंघ समजला जातो. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर देशातील जे महत्त्वाचे नेते राहतात, म्हणजे देशाच्या पंतप्रधानांचं घर असो, काँग्रेस अध्यक्ष असो किंवा इतर राजकीय पक्षांचे खासदारांचे सर्वांची घरं जे आहेत ते VIP असलेल्या नवी दिल्ली मतदारसंघामध्ये आहेत. आणि जर आपण पाहिलं तर लोक आता मतदानासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सकाळी तसं जर पाहिलं तर राजधानी दिल्लीमध्ये तापमान जे आहे ते मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण मात्र ज्या पद्धतीने दिल्लीमधील सगळ्यात ज्या लढती आहेत, सुरुवातीला 2014 आणि 2019ला भाजपचा एकतर्फी विजय झाला होता, 7 पैकी 7 जागा निवडून आल्या होत्या. मात्र यावेळेला आम आदमी पक्ष आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यानं भाजपसाठी एक आव्हान निर्माण झालेलं आहे. दिल्लीतील सर्वात हॉट सीट म्हणून जी ओळखली जात आहे त्यामध्ये भाजपचे मनोज तिवारी आणि काँग्रेसचे कन्हैया कुमार यांचे उत्तर पूर्व दिल्लीचे आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर देशभरातील ज्या महत्त्वाच्या लढती आहेत, हरियाणामध्ये भाजपचे केंद्रीय मंत्री राव इंद्रजीत सिंग विरुद्ध काँग्रेसचे उमेदवार राज बब्बर ही एक हॉट सीट म्हणून ओळखली जात आहे.
हं.
फरीदाबादमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री कृष्णपाल गुर्जर आणि काँग्रेसचे नेते महेंद्र प्रताप सिंग यांच्यामध्ये एक टक्करची लढत आहे.
हं.
रोहतकमध्ये जर पाहिलं तर भूपेंद्र सिंग हुड्डा काँग्रेसचे नेते, त्यांचा मुलाला दीपेंद्र सिंग हुड्डाला भाजपच्या विरोधात अरविंद शर्मा यांनी उभं केलेलं आहे. तर ह्या लढती महत्वाच्या आहे. सुलतानपूरमध्ये सगळ्यात महत्वाची यावेळची लढत असणार आहे मेनका गांधी यांची, कारण त्यांचे चिरंजीव जे आहेत त्यांना तिकीट नाकारलं होतं.
हं.
मात्र मेनका गांधी ह्या सुलतानपूरहून लढतायत, मात्र भाजपचे कोणत्याही नेता या इकडे फिरकलेला नाही.
हो.
त्यांच्या विरोधात बसपाचे उदयराज वर्मा यांना तिकीट देण्यात आलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये आज मतदान होते. खरं तर पाहिलं तर जम्मू काश्मीरमध्ये तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार होतं, मात्र काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी मतदान होऊ शकलं होतं, त्यामुळे सहाव्या टप्प्यात हे मतदान पार पडत आहे.
हं, हं.
जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्या विरोधात नॅशनल कॉन्फरन्सचे मिया अल्ताफ लार्वी आणि यांच्यामध्ये ही लढत होताना पाहायला मिळते. ओडिसामध्ये जर आपण पाहिलं तर मंदिराचे त्याचबरोबर मोठा इश्यू झाला होता आणि तिकडे पाहिलं तर संबित पात्रा हे देखील निवडणुकीच्या मैदानात आहे.
हो.
दिल्लीचाच विचार केला आज आपण तर बासुरी स्वराज आहे, त्या नवी दिल्ली मतदारसंघातून लढत आहे. चांदनी चौक लोकसभा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर देशाचे पंतप्रधान ज्या ठिकाणाहून भाषण देतात तो लाल किल्ला येतो, जामा मस्जिद येतो.
हं.
आणि जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते मतदान करताना जे आहेत ते बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हं, हं.
आणि लोक आपल्या मतदानाचा हक्क जो आहे राजधानी दिल्लीमध्ये निभावताना पाहायला मिळत आहे. घरचे जे तरुण लोक आहेत ते आपल्या आई वडिलांना घेऊन मतदानासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राजधानी दिल्लीमध्ये जर पाहिलं तर आज मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळत आहे. राजधानी दिल्लीतील 7 जागा आहेत आणि 7 जागांपैकी 4 जागा ज्या आहेत ते आम आदमी पक्ष, तर 3 जागा ज्या आहेत काँग्रेस लढताना पाहायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे, कारण आम आदमी पक्ष जर विचार केला तर सत्तेचा विचार केला आपण तर आम आदमी पक्ष हा विधानसभेमध्ये सत्तेत आहे आणि लोक या ठिकाणचे केंद्रामध्ये मोदींना मतदान करताना पाहायला मिळतात. मात्र यावेळेस अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानं लढाई जरा टफ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही दृश्य तुम्ही पाहत होता. मात्र सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा असणार आहे गौरी, की ज्या पद्धतीने आम आदमी पक्ष आणि काँग्रेस दोघंही एकत्र लढत असले तरी ग्राउंड झिरोवरती हे मतदानाचे जे मतदार आहेत ते दोन्ही एकत्र होऊन एकमेकांना मतदान करणार का? कारण 3 ठिकाणी काँग्रेस लढत आहे, मात्र 3 ठिकाणच्या काँग्रेस मतदारांना आपचे लोक मतदान करणार का, आपचा वोटर मतदान करणार का? आणि ज्या ठिकाणी 4 ठिकाणी काँग्रेस आम आदमी पक्ष लढत आहे त्या ठिकाणी काँग्रेस मतदान करणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या पद्धतीने शीला दीक्षित यांची स्तुती केली आहे, कुठेतरी शीला दीक्षित यांनी राजधानी दिल्लीमध्ये 15 वर्ष काम करताना दिल्लीचा चेहरा मोहरा बदलला असं सांगितलं जातं. मात्र दिल्लीच्या लोकांनी अण्णा आंदोलनानंतर, अण्णा हजारे यांच्या आंदोलनानंतर अरविंद केजरीवाल यांना कौल दिला आणि हा कौल जो आहे तो कायम आहे, कारण 50% अधिक मतं घेऊन अरविंद केजरीवाल या ठिकाणी सत्तेत आलेले आहेत.
हो हो
आणि या सगळ्या दृष्टिकोनातून केंद्रात नरेंद्र आणि राज्यात अरविंद केजरीवाल अशी परिस्थिती आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळाली होती.
शिवाजी, आपण पाहायला गेलं तर उत्तर पूर्व दिल्लीत या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, तर त्या ठिकाणी कशी चुरस पाहायला मिळेल, कारण स्वतः देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी प्रचारासाठी गेले होते.
अरविंद, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मनोज तिवारी विरुद्ध कन्हैया कुमार ही जी लढत आहे अत्यंत चुरशीची समजली जात आहे गौरी, कारण मनोज तिवारी हे एकमेव असे खासदार आहेत की भाजपने त्यांचं तिकीट कापलेलं नाहीये. बाकी जे 6 खासदार आहेत त्यांचे तिकीट कापून या ठिकाणी दुसरे उमेदवार देण्यात आलेले आहे भाजपकडनं. मात्र मनोज तिवारी यांचं तिकीट जे आहे ते कायम आहे. आणि या ठिकाणी जर सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं तर इंटेलेक्च्युअल आणि विद्यार्थी नेता विरुद्ध अभिनेता अशी ही लढाई आहे, कारण मनोज तिवारी हे अभिनेते आहेत, त्यांचे गाणे देखील पॉप्युलर आहेत आणि बिहारचा मोठा वर्ग जो आहे या मतदारसंघामध्ये येतो आणि या बिहारचा वोटर या मतदारसंघामध्ये असल्यामुळं कन्हैया कुमार यांना काँग्रेसने तिकीट दिले आहे. कन्हैया कुमार अलीकडे राहुल गांधी यांच्या गुडबुकमध्ये येतात, राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये देखील ते पाहायला मिळाले होते आणि त्यांच्यासाठी काँग्रेसचे सर्व नेते पदाधिकारी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र यामध्ये सगळ्यात जर अलीकडे आपण पाहिलं तर मनोज तिवारी यांची लोकप्रियता या मतदारसंघामध्ये कायम आहे.
हो हो
देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी एक मोठा रोड शो केला होता आणि त्या रोड शोला उदंड असा प्रतिसाद येताना आपण पाहिलं होतं.
हो नक्कीच शिवाजी, तर या लढतींकडे विशेष लक्ष लागले, सर्व देशाचं लक्ष लागलेलं आहे. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.